श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर जे 11 वचने आहे ते ऐकणार आहोत. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचा मी स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त तोही मीच. वटवृक्षतळी नित्य माझा वास, ठेविता विश्वास मी भेटीन. श्री स्वामी समर्थ. तुमचे नि माझे जुने खूप नाते, म्हणून या तेथे आला तुम्ही. ज्यांचे मुखी मंत्र श्री स्वामी समर्थ, धरितो मी हात त्यांचा नित्य. माझे हाती आहे ब्रह्मांडाची गोटी, सकल ही सृष्टी माझे रूप. काही न मागता देतो सर्व काही, श्रीमंती अशी ही माझी न्यारी. श्री स्वामी समर्थ. माझे नाम घेता दारिद्र्य सरते, दुःख ही पळते दाही दिशा. खोटे नाटे मज खपणार नाही, माझी दृष्टी पाहे सर्व काही. श्री स्वामी समर्थ. जरी तुम्ही दूर समुंदरा पार, होईन मी घार रक्षीन यास. भिवू नका तुम्ही मी तुमच्या पाठी, माझी कृपा दृष्टी तुम्हावरी. स्वामी म्हणे करा देहाचे मंदिर, मग मी आतुर तेथे न्या. श्री स्वामी समर्थ.